काही काही भागाकार करायलाच हवेत. काही काही भागाकार करायलाच हवेत. काही काही भागाकार करायलाच हवेत. आकर्षण वाटते का? आकर्षण वाटते का? किती दिवस करणार आकर्षित? आकर्षण वाटते का? किती दिवस करणार आकर्षित? काही वर्षांनी आकर्षक राहणार आहोत का कोणी? मग ती आकर्षकता तेवढी भागावीच लागेल. स्वार्थ आहे का काही? स्वार्थ आहे का काही? काही द्यायचे घ्यायचे आहे? विकत का घेणार आहोत एकमेकांना? स्वार्थ आहे का काही? काही द्यायचे घ्यायचे आहे? विकत का घेणार आहोत एकमेकांना? मग हा देण्या घेण्याचा व्यवहार, हा स्वार्थ भागुया. सहवास हवा हवासा वाटतोय का? सहवास हवा हवासा वाटतोय का? कधी नसलो बरोबर तर? मग मग सहवासाला भागूनच टाकूया. सुरक्षित वाटते का एकमेकांबरोबर? सुरक्षित वाटते का एकमेकांबरोबर? हल्ली कोणीच कोठे सुरक्षित नाही. तशीही सिक्युरिटी गार्डची नोकरी का करायची? मग हे सुरक्षा कवच भागून बाजूला करूया आपण. एक बोलणार, एक बोलणार दुसरा ऐकणार, एक बोलणार दुसरा ऐकणार, उगीच पटल्यासारखं भासवणार. एक बोलणार दुसरा ऐकणार, उगीच पटल्यासारखं भासवणार. नंदीबैल आहे का कोणी? आपली आपली स्वतंत्र मते आहेतच ना. मग मग एक मत तर भागायलाच हवं. लोक काय म्हणतील? लोक काय म्हणतील? लोक काय म्हणतील म्हणून काय एकत्र राहायचे? लोक काय म्हणतील म्हणून काय एकत्र राहायचे? लोक हा फॅक्टर, लोक हा फॅक्टर तर सर्वात आधीच भागून बाजूला सारायला हवा. लोक हा फॅक्टर तर सर्वात आधीच भागून बाजूला सारायला हवा.
मग मग सगळं भागून मग सगळं भागून जे बांधून ठेवते, मग सगळं भागून जे बांधून ठेवते आणि राहतेच जर काही शुन्यापेक्षा थोडे जास्त, मग सगळं भागून मग सगळं भागून जे बांधून ठेवते आणि राहतेच जर काही शुन्यापेक्षा थोडे जास्त, तर तर तेच तर प्रेम आहे. जगातील सगळ्या प्रेमळ वीरांना हॅपी व्हॅलेंटाईन डे. प्रेम करा, मस्त राहा.